शंभरचे दोनशे सबस्क्रायबर करायचे. तर स्वागत आहे तुमच्या भावा चॅनलमध्ये bhusnar blogs सातशे दोनमध्ये. जर आपल्या चॅनल नवीन कोणी असेल लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तर ह्या एकदम लोय काकी आज मला <coughs> सांगू वाटत नाही गेले का की आज मी आमची बैल होती ती विकणार आहे. आम्ही लय दिवस झालं सजेस्ट केलं होतं की बैल विकायचेत विकायचेत, पण आज विकायचेत का की भरपूर लोक येऊन गेले खटका ती कापण्यासाठी, पण आम्ही फक्त शेतकऱ्याला विकणार होतो म्हणून आज शेतकरी आलेत त्यांना नेला तर विकणार आहेत. काल शेवटचा ब्लॉग होता बैलांसोबत, आज बी शेवटचा बनवतोय. आताही शेतामध्ये आलतो त्यांना द्यायला. ते बघा कसे झालेत बघा ह्यांचे हाल चिखलात. मारतो मला हौशा विकतोय मी ह्याला. मला खूप वाईट वाटतं तरी, खूप वाईट वाटतं ह्याला विकताना तरी. काही घरच्या अडचणी असल्यामुळं विकावं लागते, तरी पण मन होत नाही ह्यांना ऐकायचं. बघा कसं बघायला असेल, त्याला वाटतं असेल त्याचा मालक त्याला ऐकतो, तसं तरी मी मालक नाही आहे, माझ्या मामाचे बैल आहे ते, तरी पण आलेत का नाही ते साईड वाटते. तरी मी बैल सोडतो आता. तर काही आता मी चाललो आहे त्या शेतकऱ्यांना बैल द्यायला त्यांचे त्यांना. ही डिसिजन अचानक घेतलं आहे का की आम्ही खूप दिवस झालं बैल ऐकायचं ठरलं होतं, पण भरपूर लोक येत होते बैल न्यायला, पण ते खटका ती भरपूर लोक येत होते त्यांना कापणार, ते लाडानं बैल वाढवलेले आहेत, मग कापायचं म्हणलं अवघड होतं. त्यामुळं आम्ही शेतकऱ्याला दिले, त्यांना पाळणार आहेत, त्यांना त्यांच्याकडनं काम ते करून घेणार, पाळणार आहेत. म्हणजे शेतात जसं आम्ही पाळले तसं त्यांना पाळणार आहेत. तरी त्यांचा जीव तो जात नाही, त्यामुळं मी थोडं नर्वस बी आहे बैल केलेलं, थोडं उदास बी आहे आणि थोडंसं खुश बी आहे. चल बघ कसे चालले, त्यांना कळालेलं आहे का त्यांना नेलो पाय अडकून द्यायचा. पाय काढ पाय काढ. ह्यांना ह्यांना काय वाटतं असेल, ह्यांना आम्ही ह्यांना वाटतं असेल मी पाणी वैरण करा नेतो ह्यांना, पण ह्यांना खरी गोष्ट माहीत नाही मी ह्यांना ऐकतोय म्हणून.
नाही भावांनो, आता मी ऐकणार आहे तरी काय विषय नाही तसा. तर बैल चालले, काय विषय नाही. बेकार तर वाटते, पण ऐकलेत म्हणलं आता घरच्यांना ऐकावं द्यावं किती मागलेत आता जात. तर मित्रांनो बघा बैल चाललेत आपले, दिलेत त्यांच्यापाशी आणि मी इथं लोणावर थांबलो. तर जाऊ द्या, दिलेत तर बैल. आज शेवटचा ब्लॉग होता त्यांच्यासोबत. मी म्हणलो त्यांच्यासोबत भरपूर ब्लॉग बनवत आता धुवत बिवत, पण जरा अडचण असल्यामुळे ऐकले.
रावडी तुझको बोले जमाना काम.
तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, अजून थोडंसं आपला ब्लॉग वाढणार आहे, जास्त टाईम नाही खाणार तरी. तर भावांनो तुम्ही काय यूट्यूबवर सपोर्ट करणार गेलो, सबस्क्राईब बिस्क्राईब करा राव जाऊन लवकरात लवकर लवकर. आपल्याला शंभरचे दोनशे सबस्क्रायबर करायचे, शंभरचे दोनशे सबस्क्रायबर करायचे. लोक एक लाख दोन लाख सबस्क्राईब करतात आणि मी शंभर आणि दोनशेवर बसलो. लवकरात लवकर करा जाऊन. आणि ब्लॉगला इथं एंड करतो. ब्लॉग लय छोटा झाला आहे आपला. आणि उद्यापासून मिनी ब्लॉग बी येतील, त्याला बी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका बरं का.